नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा इथे मी आज फ्लावर बटाट्याची मिक्स भाजी बनवत आहे. त्यासाठी बघा एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे बघा हे वाटण केलं आहे हिरवं, तर यामध्ये शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, आलं लसूणचं वाटण केलेलं आहे आणि वरतून आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूटही लागणार आहे, तोही घेतलेला आहे. आणि हा फ्लावर जो आहे तो स्वच्छ धुवून दोन तीन पाण्याने आणि थोडंसं बॉईल करून घेतलेला आहे, म्हणजे गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेला आहे. त्यानंतर बघा गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे एक मोठा चमचा. तर बघा तेल घालून झाले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धासा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धासा चमचा जिरं घातले आणि त्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता पण घालून घ्यायचा आहे लगेचच. आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे कांद्यातील मॉइश्चर लवकर कमी होतं आणि कांदा लवकर परतला जातो. तर बघा इथे आता आपला कांदाही परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा गोडा मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हे सर्व आता मिक्स करून घेतलेलं आहे. बघा आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला फ्लावर बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. तर ह्या फोडी मी थोड्याशा गरम पाण्यात उकळवून घेतलेल्या होत्या. त्यानंतर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे वाटण केलं होतं शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, आलं आणि लसूणचं, तर हे वाटण आता आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर वाटण आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला कितपत भाजीला रस्सा हवा आहे त्याप्रमाणेच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा इथे पाणीही घालून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे थोडंसं बेतानेच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक कट केलेली आणि हे आपल्याला पाच ते सहा मिनिट व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तर आपण फ्लावर आणि बटाटा जो आहे तो सुरुवातीला थोडासा बॉईल करून घेतलेला होता, अर्धवट शिजवलेला होता, त्यामुळे ते जास्त वेळ काही लागत नाही शिजायला. तर बघा आता हे आपलं शिजवून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं कूट घालून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी दोन चमचे इथे कूट घालून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींना ही भाजी माझ्या मुलीने केलेली आहे, नक्की कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आणि ती अजून शिकते नवीन, हळूहळू, म्हणजे तिला स्वयंपाकाची आवड आहे, तर तिला आवडतं स्वयंपाक करायला, त्यामुळे तिने ही भाजी बनवली आहे. कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा इथे आता आपली फ्लावर बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बघा थोडीशी जवळून दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.